अशी जमीन अस्तित्वात आहे का?
मित्रांनो, बरेचसे उतारे जुने जे काही होते त्याच्यावर बुडीत क्षेत्र हा शब्द आपण ऐकलेला असेल. तर बुडीत क्षेत्र म्हणजे नेमकं काय याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट विशालजी गावडे साहेब, यूट्यूब चॅनलचे, आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा.
नमस्कार.
तर गावडे साहेब, एखाद्या मिळकतीला आता बऱ्याच वेळा जे जुने लोक असतात किंवा जी सध्याची पिढी सुद्धा आहे ते असं म्हणतात की आमच्या वडिलांना, आमच्या आजोबांना अमुक गावी खूप सारं क्षेत्र होतं, जमीन होती आमची 10 एकर होती, 20 एकर होती, 50 एकर होती, जे काही क्षेत्र असेल ते, पण ते आमची जमीन जी आहे ते बुडीत क्षेत्र आहे आणि आमची जमीन आता आमची राहिलेली नाही आणि ती जमीन आता बुडीत क्षेत्र झालेली आहे.
हं, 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 हं.
तर बुडीत क्षेत्र किंवा बुडीत क्षेत्राची जमीन याचा नेमका अर्थ काय आहे हे आपण आपल्या सर्व व्ह्युअर्सला सांगावं.
म्हणजे आता बुडीत क्षेत्र, आता आपण जसं सांगितलं की जुनी लोकं सांगत होते आणि बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की आम्हाला एवढी-एवढी जमीन होती, हे होती. ती जमीन होती, पण ती गेली कुठं?
गेली कुठं?
काय? ती जमीन होती, गेली कुठं? ह्यासाठी या बुडीत <clears throat>
नाही, बुडीत क्षेत्र असं म्हटल्यावर काही जणांना असं वाटतं की ती कुणी बळकावली तर, बळकावलेली तर जमीन नाही ना.
हां, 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 हां. बरोबर आहे. परंतु बुडीत क्षेत्र म्हणजे काय आहे, की एखाद्या एखाद्या प्रकल्पामुळं एखादा प्रकल्प झालाय, म्हणजे जेणेकरून एखादं शासनाला जर वाटलं बाबा, की इथं आपण पाणी साठवून इथं एखादा प्रकल्प उभा करू शकतो, म्हणजे जेणे की धरणाचं पाणी साठवून, पाणी साठवल्यानंतर जे पाण्याचा साठपा होऊ शकतो आणि तिथून पुढं जे काही जमिनी आहेत, लोकं आहेत किंवा ज्या काही संबंधित मिळकती आहेत, त्यांना त्या पाण्याचा परत वर्षभर उपभोग घेता येईल.
म्हणजे कुणाचा प्रकल्प बुवा? शासनाचा प्रकल्प
म्हणून शासन
किंवा ते धरण बांधल्यानंतर ते त्याचं जे बॅकवॉटर आहे, त्या बॅकवॉटरनं
बॅकवॉटर आहे आणि बॅकवॉटर आपण जे म्हणजे ज्या प्रकल्पामुळे एखादी जमीन जर पाण्याखाली येत असेल, मग त्यात इमारती असतील.
अच्छा, म्हणजे ती जमीन पाण्याखाली जाणं महत्वाचं आहे.
हां, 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 हां. म्हणजे इमारती असतील, धार्मिक स्थळे असतील, घरे असतील, म्हणजे जमिनी असतील, ज्या जमिनी कायमस्वरूपी एखाद्या प्रकल्पामुळे जर पाण्याखाली गेल्या असतील, तर त्या जमिनींना बुडीत क्षेत्र असं संबोधलं जातं साहेब.
म्हणजे आपल्या या बोलण्यातून 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत की बुडीत क्षेत्र म्हणजे एखादी मिळकत होती, शासनाने एखादा प्रकल्प आणला, त्या प्रकल्पामुळे ती जमीन किंवा ती धार्मिक स्थळ असेल, त्या इमारती असतील, जी काही घरं असतील किंवा जे ते क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये असलेल्या या सर्व गोष्टी, ज्याच्यामध्ये घरं, इमारती, मग त्या इमारती सार्वजनिक का असेना, म्हणजे काही सार्वजनिक जसं की म्हणजे शासनाच्या इमारती असतात, खाजगी म्हणजे स्वतःची घरं असतात, जमिनी असतात, ते असतील किंवा काही धार्मिक स्थळं सुद्धा असतील.
होती. हां, हां, हां. या सर्व. हां.
तर हे जर समजा त्या प्रकल्पामध्ये मुळे पाण्याखाली गेले, म्हणजे तिथं आता ते
हा, म्हणजे प्रकल्प थोडक्यात असा की प्रकल्पामुळे जी जमीन अक्वायर केली जाते त्या जमिनीचा भविष्यात काही वापर होऊ शकत नाही, का कायम पाण्याखाली राहील, अशा क्षेत्राला बुडीत क्षेत्र असं संबोधलं.
ती कायम पाण्याखालीच राहते, म्हणजे ती जमीनच शिल्लक राहत नाही त्या ठिकाणी किंवा ह्या गोष्टी राहत नाही, तर त्याला बुडीत क्षेत्र असं म्हणतात.
हो हो हो.
आता एक प्रश्न असा होता गावडे साहेब की जेव्हा असे प्रकल्प राबवले जातात आणि जेव्हा एखादं क्षेत्र, एखादं घर, एखादं इमारत किंवा धार्मिक स्थळं हे आपण सांगितलं की पाण्याखाली जातं आणि त्याला बुडीत क्षेत्र म्हणतात.
हं, हं,
विशेषतः एखाद्या व्यक्तींचे खाजगी लोक जे आहेत तर त्यांची घरं किंवा त्यांच्या जमिनी ज्या आहेत ते अशी पाण्याखाली जाणार असतील एखाद्या प्रकल्पाने आणि ती बुडीत क्षेत्र होत असेल त्यांचं पूर्ण, तर त्यांच्यासाठी काय म्हणजे काय करतं शासन काय?
हं. म्हणजे काय होतं की बाबा हे आता एखादा प्रकल्प उभा करणार आहे म्हणल्यावर त्या शासनाने परवानगी सगळ्या सगळ्या जी काही गोष्टी आहेत ती केले जातात संपादनाबाबत आणि त्याची माहिती आकडेवारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवली जाते, सांगितली जाते की बाबा एवढ्या एवढ्या जमिनी पाण्याखाली गेलेल्या आहेत, जे काही त्याचे इन्फॉर्मेशन असेल.
संपादन केलं पुरवली जाते, किंमत त्याची किंमत ठरवून काय नुकसान भरपाई संदर्भात काय नुकसान भरपाई त्याची दिली जाते.
हो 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 हो, ते त्यावेळेस प्रोसेस राबवली जाते साहेब आणि त्यावेळेसच मग
आणि जे असे प्रकल्प बाधित आहेत शेतकरी तर त्यांना त्यांचं दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन सुद्धा केलं जातं, त्यांना दुसऱ्या ठिकाणी जमिनी दिल्या जातात, दुसऱ्या ठिकाणी घरं दिली जातात त्यांना.
पुनर्वसन सुद्धा बरोबर आहे.
म्हणजे आता आपण पाहिलं असेल की अगदी NA plot सुद्धा जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना देण्यात आलेला आहे. तर खूप छान माहिती आपण सांगितली. तर गावडे साहेबांनी आपल्याला बुडीत क्षेत्राच्या संदर्भामध्ये एक्झॅक्टली बुडीत क्षेत्र म्हणजे कशाला म्हणायचं याबद्दल खूप छान माहिती तुम्ही आम्हाला सांगितली.
हो.
आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास, समजली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला समजेल. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हाईप नावाचं एक बटन दिसेल. ते बटन कलरफुल आहे, रेनबोचं आहे आणि स्टार असं आपल्याला दिसेल, चांदणीचं चित्र असलेलं, त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर काय होतं की तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. त्यामुळं हाईपला सुद्धा आपण क्लिक करा आणि या व्हिडिओला यूट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल किंवा इंस्टाग्रामवर असेल जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, जर का आपण हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, आपण अद्याप हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी किंवा पाहत असताना आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, लाईक करा आणि त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.